इथे मी एक वाटी उपवासाचं पीठ घेतलेलं आहे. शिंगाड्याचं पीठ, साबुदाणा पीठ आणि राजगिरा पीठ आहे. हे एक वाटी घेतलेलं आहे. याचा आपण लच्छा पराठा करणार आहोत. यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ, तुपाचं मोहन घातलेलं आहे 2 चमचे, साजूक तूप. आणि आता हे पीठ आपण चांगलं मळून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे उपवासासाठी खूप छान पदार्थ आहे. अजिबात तेलकट नाही किंवा खायलाही छान लागतो आणि वेगळा. आता हे पीठ आपलं हे असं झालेलं आहे. आता यात आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे. अगदी लागेल तसं घालायचं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. छान असं. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अगदी थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे, म्हणजे पीठ आपलं छान मिक्स होतं व पातळही होणार नाही. आता याचा आपण कणिक मळतो तसा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे आपण एक 10 मिनिटं झाकून ठेवूया. 10 मिनिटं झालेली आहेत. आता पीठ आपलं छान मुरलेलं आहे, मऊ झालेलं आहे, चांगलं छान असं. आता आपण तयार करूया ह्याचा पराठा. आपण पुरीला जेवढा गोळा घेतो तेवढा गोळा घ्यायचा आहे पिठाचा.
तयार झालाय आपला उपवासाचा लच्छा पराठा, शुद्ध आणि सात्विक. खूप छान. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे आणि लेअर पण अशा छान पडलेल्या आहेत. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सर्व असेच तयार केलेले आहेत आणि उपवासासाठी हा मेनू नक्की तयार करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.